जो आपल्या ध्येयाशी प्रामाणिक असतो तोच खरा सर्वांगीण विकासाचा मानकरी ठरतो. चांदवड नेमीनाथ जैन काँलेज येथे जीविका व जैनम यांनी साधला विद्यार्थ्यांशी संवाद. दिनांक 7 ऑगस्ट रोजी चांदवड येथील श्री नेमीनाथ जैन माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा कॉलेजमध्ये 900 ते 1000 मुलामुलींच्या उपस्थितीत जीविका व जैनम यांचा वैज्ञानिक प्रयोग व त्या संदर्भातील माहिती या विषयावर हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. यावेळी प्रतिमेला पुष्पहार व दीपप्रज्वलन स्वागत सत्कार संपन्न झाला. तर जीविका व जैनम यांनी आपल्याकडील माहिती विज्ञानाबद्दल काही प्रयोग करून दाखविले, तर काही महत्त्वाच्या विषयाबद्दल उपस्थितांना सांगितले की आपण आपल्या आयुष्यात कसे वागावे, आपल्या धर्माचा आदर कसा करावा, जगभरात आपल्या संस्कृतीचा झेंडा कसा रुजवावा. जैनम व जीविका यांनी परदेशातील आलेला अनुभव आपल्या संस्कृतीला कसे जपायचे ते उपस्थितांना सांगितले. जे ज्ञान आपल्याला प्राप्त आहे ते दुसऱ्यांना सांगणे हीच खरी आपली संस्कृती आहे आणि ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञानात भर पडते. जीविका व जैनम यांचे जे फन टाईम हे यूट्यूब चॅनल असून या चॅनलवरती 1 लाख सबस्क्रायबर आहेत. जैनम हा सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये प्रावीण्य आहे. त्यात त्यांची दुबई येथे 1XL ही कंपनी आहे. त्या कंपनीत 150 वर्कर काम करतात. सध्या जीविका व जैनम हे मायदेशी आले असून ते प्रत्येक तालुक्यातील शाळा कॉलेजमध्ये जाऊन भेट देऊन ज्ञानाची शिदोरी ते मुलामुलींसोबत शेअर करतात. त्यांचा हा 50 दिवसाचा प्रवास असल्याचे समजते. कोरोना काळात जीविका व जैनम यांनी 50 दिवसात 50 पुस्तके वाचली. नुसतीच वाचली नाही तर त्यातील ज्ञानसुद्धा ते आपल्या गुगल कॅलेंडरमध्ये त्यांनी साठवले आहे. त्यात त्यांनी रोजची सुरुवात, शाळेची वेळ, होमवर्क, ऑफिस काम, झोपण्याची वेळ अशा अनेक विषयांवर योग्य वेळेचे नियोजन कसे करतात ते सांगितले आहे. यश संपादन करायचे असेल तर अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, अशा अनेक महत्त्वाच्या विषयावर त्यांनी संवाद साधला. यावेळी मुलामुलींमध्ये भयानक शांतता पसरून एकूणच सर्वजण त्यांना ऐकण्यात दंग झाले होते. S9TV न्यूजसाठी मुख्य संपादक कैलास शिंदे, मालेगाव.
हमने सोचा इतना पॉजिटिव रिस्पॉन्स आ रहा था तो क्यों ना एक बिजनेस शुरू करें. मैंने रिसर्च किया, पेरेंट्स के साथ डिस्कशंस किया, इंडस्ट्री एक्सपर्ट से मिला and I co-founded 1XL with my family. हमने प्रोजेक्ट शुरू किए like science experiment kits, vision board, magical science, workshop, product, software and बहुत सारी अलग अलग चीज, ताकि यंग माइंड्स, स्टूडेंट्स, प्रोफेशनल्स को मदद हो. इसके कारण मुझे इंडिया में स्कूल्स, कॉलेजेस, वर्कशॉप्स में बुलाया भी गया मेरी इंस्पायरिंग कहानी शेअर करने के लिए. हमने साइंस एक्सपेरिमेंट वर्कशॉप भी कंडक्ट किए, जहां हमने साइंस के कॉन्सेप्ट आसान तरीके से समझना ये सिखाया.
जयन जीविका त्यांनी खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या.
मला जैवम जीवच्या कार्यक्रमातून सोपे सायन्स कसे करायचे ते शिकायला भेटले. धन्यवाद.
I liked the session. They were so confident that they were talking in front of so much people, and I liked the topic of SMART goals. The session was very nice. Thank you.
So I thank to our today's speaker, Jivika and Jainam. They were just wonderful. And the talk they have given is a talk given by the 40-50 years of person who is very much experienced. And they are doing this at this age is a very wonderful thing. And we are very excited, and our energy has gone to a very high level after hearing to them. And they have given altogether a new energy for all of us to do something great. Thank you.
आज SNJB's English medium स्कूलमध्ये जो जैनम जीविका जो कार्यक्रम सादर करण्यात आला, तर त्या कार्यक्रमामध्ये छोटे छोटे एक्सपेरिमेंट सादर करण्यात आले, जे की सगळ्या मुलांसाठी आमच्या स्कूलच्या पण प्राथमिक मराठी स्कूल आणि इंग्लिश मीडियम दोन्ही विद्यार्थ्यांसाठी अगदी प्रेरणादायी होते की जी छोटी मुलंसुद्धा त्या प्रकारे प्रयोग करू शकतात. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन नक्कीच आमचे विद्यार्थी घरी जाऊन आणि पुढे भविष्यातही त्याचा मार्गक्रमण करून त्या प्रकारे प्रयोग सादर करू शकतील. आणि अशी अपेक्षा करते की आज आपल्या भारतामधून देखील असे छोटे छोट्या वयातूनच सायंटिस्ट निर्माण होतील, हीच अपेक्षा.
I am Saili Dhonse. Currently, I am pursuing my engineering degree as I am a final year student at SNJB's KBJ College of Engineering. First of all, thank you to the college, our college, for organizing this type of session. And I am very happy to share my experience with you that Jivika and Jainam, with our respected guests, they are sharing their own experience with us, how the journey was grateful from this place, and then they discovered the such technology and working as a 1XL platform as a company. They started one company like 1XL. So they share their knowledge with us. I think it will helpful for us in our future knowledge. So thank you.
आज श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचर्य आश्रममध्ये आज या दोन विद्यार्थ्यांनी, जयेश आणि जीविका या दोन विद्यार्थ्यांनी छान असा उपक्रम साजरा केला. त्यामध्ये विविध वैज्ञानिक प्रयोग साजरे केले. या प्रयोगाबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना छान असे कल्पना नवीन नवीन सुचतील 100% आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन आमचे विद्यार्थी लगेच पूर्ण करतील. ते आता ज्यांच्याकडे जे कल्पना आहेत, म्हणजे ज्यांचे सुप्त गुण आहेत, ते नक्कीच विद्यार्थी पूर्ण करतील अशी आशा बाळगतो. आणि या दोन विद्यार्थ्यांचे आमच्या श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचारी आश्रमतर्फे हार्दिक हार्दिक त्यांचे अभिनंदन करतो आणि मनपूर्वक धन्यवाद मानतो.
जय जिनेंद्र. आज श्री नेमिनाथ जैन प्राथमिक शाळा आणि इंग्लिश मीडियम याका वास्ते एक आनंद श्री नेमीनाथ जैन ब्रह्मचारी आश्रम का आनंद सभागृह में जीविका आणि जैनम यांनी प्रयोग सादर करे, एक्सपेरिमेंट सादर करे आणि वे जी का प्रयोग है वे आउट ऑफ रेंज का है, म्हणजे इथं आपण विचार नहीं कर सके ऐसा प्रकार का प्रयोग होता. छोटा छोटा होता पण छोटा छोरासने घना आवडीला ऐसा प्रकार का प्रयोग होता आणि छोटा छोरास की माकी छोटा छोरास की सुद्धा क्युरियोसिटी बढ़ीला, जेणेकरून वेने सुद्धा एक प्रयोग करणे आवडीला आणि स्टेज डेअरिंग काही रहे, इतना बडा मॉब ने 800 छोरासने सांभाळणं काही रहे, यो म्हाका छोरासने भी समजलं किंवा म्हाने भी आवडीला आणि कंट्रोल ऑफ माइंड आणि एक्सपेरिमेंट दो एकदम अफलातून होता. याको टोनिंग पण भारी होतो. वेने हार्दिक हार्दिक अभिनंदन. याका भावी आयुष्य में वेनी इशाच प्रकारे प्रयोग करणं आणि एक वैज्ञानिक दृष्टिकोन समाज में निर्माण करणं इसकी अपेक्षा करू. जय जिनेंद्र, जय महावीर.